लगड यांच्याकडून एकवीसशे रुपये देणगी प्राप्त झालेले त्यांचे आभार आहे.
एक मुलगा आहे सारुळ्याचा, एक मुलगा आहे काष्टीचा, कुस्ती मागण्याला की दोन हजार रुपयाची कुस्ती आहे. खेळ दाखवायचा, टाइम घालवायचा नाही, पटकून खेळायचं.
दहा राहिले का आता? दहा.
मग चल हो बर.
राजेंद्र पांडुरंग लगड यांच्याकडून एकवीसशे रुपये देणगी प्राप्त झाले, यात्रा कमिटी त्यांचे आभार आहे.
तो
शशिकांत लगड यांनी श्री कोरडवाई यात्रेनिमित्त एक हजार रुपये दिल्याबद्दल यात्रा कमिटी त्यांचं सहर्ष असं स्वागत करत आहे.
तिकडे हो ना, ते काय
वजन गट एकसष्ट किलो ते सत्तर किलो वजन दिलेल्या पैलवानांनी वरती यायचंय. एकसष्ट किलो ते सत्तर किलो.
दमा दमा गडबड नका करू, खेळू देत नाही काय नाही. ऐका, हा मुलगा आहे सारुळ्याचा, एक मुलगा आहे श्रीगोंद्याचा, दोन हजार रुपयाची कुस्ती आहे दोन. ए संजू मध्ये घ्या म्हणतोय तर तो म्हणतोय मध्ये घ्या, मध्ये येऊ दे, मध्ये खेळलं मग तिकडे गेले लागा नाही एखाद्याला, पटकोनी घ्यायची मध्ये लगेच.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
खेळ दाखवा, खेळ पटकोनी खेळायचं जरा.
वर्गणी पावती पुस्तक जाहिरात तिकडे वर्गणी देतात कोणतरी एक जण चला ना पुस्तक घेऊन तिकडं.
शशिकांत लगड सोसायटी यांनी एक हजार एक रुपया देणगी दिलेली, त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत.
दोन चार सदस्य चला, दोन चार सदस्य पुस्तक घेऊन जाऊ ना, लोक वर्गणी देतात वरती.
दोन हजार रुपयाची कुस्ती आहे दोन.
वा वा.
तुमच्या मागून कुस्ती झाली बर का,
या ठिकाणी आताच्या या कुस्तीला मधुकाका लगड यांचे शंभर रुपये, विलासराव चितोळे यांचे शंभर रुपये,
सोडली तर सोडली तर रुपया दिलेला नाही.
नितीन अण्णा डुबल यांचे शंभर रुपये.
खेळ दाखवा, तुमच्या मागून येऊन कुस्ती झाली, चितपट कुस्ती झाली ते. चला
नितीनराव, नितीनराव ऐका, कुस्ती सोडून पुढे आणा.
ऐका, हे रम
ए डावात घ्या आता, हा, पुढे घ्या आणि हे करा.
याला काय
अरे वा,
ए बात
मग ए
या ठिकाणी आताच्या या कुस्तीला
ऐका
मी दिले शंभर रुपये
मधुकाका लगड यांचे शंभर रुपये, हेमंतराव नलगे सर यांचे दोनशे रुपये,
ऐका, ही कुस्ती दोन हजार रुपयाची आहे.
सरपंच पुरुषोत्तम भैया लगड यांचे शंभर रुपये, उपसरपंच नंदू काका लगड यांचे शंभर रुपये, चंद्रकांत काटे
ऐका, कुस्ती जर रास्त झाली तर पंचवीसशे रुपयाची कुस्ती होणार आहे पाचच
यांचे शंभर.
यांचे शंभर रुपये,
मिनिटात.
थांब थांब,
पंचवीसशे
गणेशराव नलगे साहेब यांचे शंभर रुपये,
पटकुनी, नाही तर रुपया बी दिला जाणार नाही.
त्याला हेमंत सरांचे शंभर.
लालासाहेब मेजर यांचे शंभर रुपये,
हा माझे पहिले दिले मी.
कोणत्या तालमीत असतो?
अण्णा शेलार यांचे शंभर रुपये,
ए मधून बाजूला व्हा.
लगट साहेब यांचे शंभर रुपये.
मधून बाजूला बाजूला.
इनाम घ्या, परस्पर नका देऊ कोणी.
ए ए ए ए ए
कुस्ती झाली नाही, कुस्ती नाही झाली. एवढे पंच बसलेत, कुस्ती झाली नाही.
ऐका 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 ते ऐका, तुमच्या तुमच्या मनावर नाही.
एक खाना कॅट टेकलाय त्याचा. काय झाली का? तुम्ही पंच आहेत.
तुझं काय म्हणणं आहे? बोल बोल. पाठीला माती नाही त्याचं काय? बघ बर, लाव वाढून लावलेली कुस्ती पंचवीस दोन हजारची पंचवीस रुपयाला कुस्ती.
या ठिकाणी कोळगाव सोसायटीचे माजी चेअरमन नारायणराव लगड यांनी एकवीसशे रुपये देणगी दिली.
खेळ दाखवा खेळ.
यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन.
संजू
सुनीलराव नागवडे यांनी अकराशे रुपये देणगी दिली. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन. विठ्ठलराव तोंडे यांनी एकशे एकावन्न रुपये देणगी दिली. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन.
मी विचारतो का ते तिकडून बाजूला काढायचे बाजूला. हा आता आता झाली, आता झाली. ए तसं नाही करायचं. एक.